सोलापूर विमानतळाहून 72 सीटर विमानसेवेला 10 दिवसात परवानगी मिळणार आहे. सोलापूर मुंबई आणि सोलापूर Pune या मार्गासाठी निविदा निघाली आहे. मार्च अखेर सोलापुरातून विमानसेवा सुरू होईल. जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भातली माहिती दिली. त्यामुळे सोलापूरकरांसाठी आनंदाची बातमी, मार्च अखेरीस विमानसेवा आता सुरू होण्याची शक्यता आहे. या संदर्भात सोलापूर Pune, सोलापूर मुंबई या प्रवासासाठी निविदा निघालेली आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सोलापूरहून अनिकेत गायकवाड आपल्या सोबत जोडलेत. अनिकेत, मार्च अखेरीस अखेर विमानसेवा सोलापूरमध्ये सुरू होण्याची आता शक्यता आहे, त्या प्रकारची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. काय या संदर्भात सविस्तर माहिती?
नक्कीच, कारण आपण जर बघितलं गेलं तर सोलापूरकरांसाठी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तो विमानसेवेचा आहे आणि गेल्या अनेक दिवसापासून प्रलंबित असणारा प्रश्न म्हणजे सोलापूर विमानसेवेचा. आणि आता सोलापूर विमानतळाहून जे आहे ते 72 सीट विमानसेवेला जे आहे ते आता 10 दिवसात परवानगी मिळणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि खरं तर याची निविदा देखील निघालेली आहे. सोलापूर ते मुंबई ही जी आणि पुणेसाठी जे विमान असणार आहे त्याची निविदा देखील निघालेली आहे. खरं तर होटगी रोडवर विमानतळाला पेट्रोल पंप उभारण्यासाठी आवश्यक मंजुरी देखील डीसीजीने जी आहे ती दिलेली आहे. खरं तर या ठिकाणी इंधन पुरवठा नसल्यानं ही विमानसेवा जी आहे ती रखडण्यात आली असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलं होतं. आणि आता मार्च अखेर विमानसेवेला जे आहे ती सुरुवात होणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. खरं तर हे विमान जे आहे ते 72 सीट विमान असणार आहे आणि त्याचा फायदा जो आहे तो सोलापूरकरांना होणार आहे. आणि या संदर्भातची माहिती जी आहे ती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिलेली आहे. खरं तर ही विमानसेवा सुरू झाल्यानं सोलापूरकरांना मोठा दिलासा मिळणार आहे. करण.
नक्कीच अनिकेत, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.